नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, कर्क राशीचे 15 ते 30 सप्टेंबर दरम्यानचे संपूर्ण राशी भविष्य काय होईल? 15 ते 30 सप्टेंबर दरम्यान कर्क राशीच्या लोकांसोबत कसा असेल हा काळ, कसे असतील हे दिवस कर्क राशीच्या लोकांसाठी? तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची कर्क राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. मित्रांनो, कर्क राशीसाठी 15 ते 30 सप्टेंबर हा काळ संवेदनशीलता, बदल आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याचा काळ आहे. चंद्रग्रह तुमचा अधिपती असल्यामुळे भावनिक निर्णयांवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. या काळात घर, नातेवाईक, आर्थिक निर्णय आणि वैयक्तिक जीवनातील अनेक घडामोडी घडणार आहेत. करिअरच्या बाबतीत हा काळ मिश्र राहील. कामाच्या ठिकाणी काही नवीन संधी मिळतील, परंतु त्यासाठी तुमच्या मेहनत आणि संयमाची आवश्यकता असेल. आधी केलेल्या प्रोजेक्ट्समध्ये सुधारणा करण्याची संधी तुम्हाला मिळेल आणि वरिष्ठांकडून कौतुकही मिळेल. व्यावसायिकांसाठी हा काळ सतर्क राहण्याचा आहे. नवे व्यवहार किंवा गुंतवणुकीच्या निर्णयात सावधगिरी बाळगा. काही जुन्या विवादांना सोडवण्याची संधी मिळेल, ज्यामुळे व्यावसायिक वातावरण सुधारेल. आर्थिक बाबतीत हा काळ स्थिर आहे. अचानक काही खर्च होऊ शकतो, विशेषतः घर किंवा आरोग्यासंदर्भात. मात्र नवे उत्पन्नाचे मार्गही उघडतील. काही जुनी आर्थिक अडचण सोडवण्याची संधी तुम्हाला मिळेल. खर्च आणि उत्पन्न याचा योग्य समतोल साधणे आवश्यक आहे. कौटुंबिक जीवनात हा काळ भावनिक उतार चढाव घेऊन येईल. घरात काही मतभेद किंवा गैरसमज निर्माण होऊ शकतात, परंतु संवाद आणि समजूतदारपणामुळे हे दूर होतील. विवाहित लोकांसाठी जोडीदाराशी संवाद महत्त्वाचा राहील. प्रेमसंबंधात असलेल्या लोकांसाठी हा काळ सकारात्मक अनुभव देईल, विशेषतः भावनिक समज वाढेल. आरोग्याच्या दृष्टीने थोडी काळजी घ्यावी. ताण, मनशांती अभाव किंवा पचनसंस्थेशी संबंधित त्रास होऊ शकतो. नियमित व्यायाम, योग, प्राणायाम आणि संतुलित आहार याचा अवलंब केल्यास शरीर, मन ताजेतवाने राहील. प्रवास योग्यदायी आहे, परंतु अतिथकवा टाळावा. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे. अभ्यासात प्रगती दिसेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना अपेक्षित यश मिळेल. नवीन संधी आणि अनुभव मिळण्याची शक्यता आहे. तर एकंदरीत 15 ते 30 सप्टेंबर कर्क राशीसाठी संवेदनशील परंतु प्रगतिकारक काळ असणार आहे. काही आव्हाने येतील, परंतु संयम, समजूतदारपणा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून तुम्ही यावर मात करू शकाल. महिन्याच्या शेवटी तुम्हाला जाणवेल की हा काळ तुमच्यासाठी नवीन संधी, आर्थिक स्थिरता आणि कौटुंबिक समाधान घेऊन आलेला आहे. तर हे होते कर्क राशीचे 15 ते 30 सप्टेंबर दरम्यानचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.